Audio Jungle. Audio Jungle.
Jalna शहरात मोकाट कुत्रे टोळीचा सुळसुळाट. जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर हायवे रस्त्यावर मोकाट कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट निर्माण झाला आहे. मागील काळात महानगरपालिकेच्या वतीने मोकाट कुत्रे पकडण्यासाठी टेंडर काढण्यात आला होता, परंतु सदरील एजन्सीने कुठल्याही प्रकारे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही. या कारणामुळे शहरातील छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर पायदळ चालणाऱ्या नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. तसेच मोटरसायकल वाहनधारकाच्या गाड्या खाली येऊन, कुत्रे येऊन गाड्या घसरून वाहन चालकांचा अपघात या ठिकाणी होत आहे. यावर जालना महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त आशिमा मित्तल मॅडम यांनी निर्णय काय घेतात याकडे नागरिकांचे लक्ष वेधलेले आहे.